Welcome to my channel Daivashala`s vlog.
हा बघा किती मस्त सुटसुटीत असा उपमा तयार झालेला आहे, किंवा पोहेही म्हणू शकता शिळ्या चपातीचे.
तर चला आता आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर रेसिपी बनवण्यासाठी येथे मी शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि ह्या चपात्या मी अशा हातावरती तोडून घेत आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा वाटून घेणार आहे. एकदम बारीकही करायचं नाही आणि एकदम जाडही ठेवायचं नाही, तर मध्यम असा भरडा टाईप करून घ्यायचा. तर हे बघा, मी तर सर्व चपात्या अशा तोडून घेतलेल्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेऊया, जाडसर असं वाटून घेऊया. हे बघा, असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही. तर मी त्या अगोदर थोडंसं वाटून ठेवले होते चपात्या. तर मी हे 6-7 चपात्याचा उपमा बनवत आहे किंवा पोहे. तर हे बघा, इथे मी अशा पद्धतीने सर्व चपात्या अशा वाटून ठेवलेल्या आहेत. आता या चपात्यावरती आपण थोडंसं पाणी टाकून ओलं करून घेऊया. जास्त पाणी टाकायचं नाही, जर जास्त पाणी टाकलं तर असं लगदा टाईप बनतो, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं. एवढ्या मला 7 ते 8 चपात्यासाठी एक पेला पाणी लागलेलं आहे. हे बघा, असं हाताने असं मोकळं करत करत थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. जर चपात्या खूपच कडक वाळल्या असतील तर थोडं जास्त पाणी लागतं. माझ्या ह्या चपात्या थोड्याशा ओलसर होत्या, त्यामुळे मला कमी पाणी लागलेलं आहे. तर थोडासा अंदाज घेऊनच पाणी टाकायचं. तर हे बघा, असं मोकळं सुटसुटीत असं झालेलं आहे. पाणी टाकल्यामुळे मऊ मऊ उपमा होतो, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आणि एकदमच मऊ चपात्या असतील तर नाही पाणी टाकलं तरीही चालेल. तर मी आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये फोडणीला लागेल एवढं तेल ओतून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. हे बघा, इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा. आता मोहरी अशी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडत आली की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे आणि मोहरी एकसाथच तडतडू द्यायचे आणखीन. हे बघा, आता मोहरी आणि जिरे छान तडतडले आहेत.
आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकू आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या जसं तुम्हाला तिखट कमी जास्त आवडत असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्त्याने कुठल्याही पोह्याला किंवा उपमाला वास खूप मस्त येतो, त्यामुळे कढीपत्ता जरूर टाका. तर आता कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता छान असं परतून घ्यायचं. परतल्यावरती यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत आणि थोडेसे डाळवे. आता या सर्व वस्तू व्यवस्थित छान अशा तेलावरती परतून घ्यायच्या उलट सुलट करत. हे बघा, अशा पद्धतीचा उपमा खूपच मस्त लागतो. शिल्लक राहिलेल्या चपात्या फेकून न देता अशा पद्धतीचा उपमा नक्कीच करा तुम्ही. तर हा बघा, इथे आपला कांदा भाजत आलेला आहे. हा बघा, छान असा उलट सुलट करत गोल्डन कलरचा होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आता हा बघा, अशा पद्धतीचा जर उपमा केला तर तुम्ही नक्कीच शिल्लक ठेवून चपात्या तुम्ही नक्की करणार याची मला गॅरंटी आहे. तर आता इथे आपला कांदा भाजलेला आहे. कांदा भाजल्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि चवीपुरती अगदी थोडीशी साखर, अगदी पाव चमचा अशी, आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचे वस्तू. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले चपातीचे तुकडे टाकून घ्यायचे, आपण मिक्सरला फिरवून घेतले तिथे. हे बघा, अशा हाताने मोकळे करत करत कढईमध्ये टाकून घ्यायचे. आता छान असं तेलावरती परतून घ्यायचं, सर्व कांदा वगैरे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं. सुटसुटीत अगदी अगदी मोकळा मोकळा उपमा होतो आपला हा तयार. आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तीही चांगली परतून घ्यायची, चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हा बघा, मस्त असा कलर आलेला आहे.
हे बघा, मस्त असं सुटसुटीत असा आपला उपमा तयार झालेला आहे. हा जर उपमा जर तुम्ही कोणाला खायला दिला तर त्यांना ओळखायला सुद्धा येणार नाही की हा शिळ्या चपातीचा तुकडा, शिळ्या चपातीचा उपमा आहे. हा बघा, मस्त असा गरम गरम वाफळलेला असा उपमा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली.
तर तयार झाले आहेत आपल्या गरम गरम उपमा शिळ्या चपातीपासून. तर नक्की करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला. हा बघा किती मस्त सुटसुटीत असा उपमा तयार झालेला आहे किंवा पोहेही म्हणू शकता शिळ्या चपातीचे. तर अशा पद्धतीचे उपमा नक्कीच करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.